लोकसभेची रणधुमाळी सर्वत्र सुरू असताना सातारा लोकसभा मतदारसंघात सुद्धा आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू आहेत. खेड तालुका सातारा येथील महायुतीचे नेते नरेंद्र पाटील यांच्या प्रचार सभेमध्ये नरेंद्र पाटील व भाजपचे युवा नेते महेश शिंदे यांनी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्यावर जोरदार टीका केली. त्याचबरोबर भाजप सरकारकडून झालेल्या कामाचा दाखला देत भाजपलाच पुन्हा एकदा सत्ता द्या असे देखील म्हटले आहे. पाहूयात ही बातमी.
कोणाला रे कोणाला? अहो शिवसेनेचा वाघ आला. सातारा लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना भाजपा रुपाई आणि मित्र पक्ष महायुतीचे अधिकृत उमेदवार नरेंद्र अण्णा साहेब पाटील यांनाच प्रचंड बहुमत.
आमदार नरेंद्र पाटलांचा जो झंझावत फिरतोय, जे वादळ त्यांनी उठवलंय, त्याचा शेवट या खेडमध्ये करायचा असा मी ठरवलं होतं. जिल्हा प्रमुखांनी सांगितलं, दहशत कुणाची आहे, दहशत कुणाची आहे. मला वाटतं आता 8:30 वाजले, आमच्या महिला भगिनी या ठिकाणी आहे, त्याच्यावरून सगळ्यांच्या लक्षात आलं असेल, 2 वर्षापूर्वी प्रतापसिंह नगरची जी दहशत होती ती मोडीत निघालेली आहे. भारतीय जनता पार्टीनं या सातारा जिल्ह्यातल्या या राष्ट्रवादीच्या गुंडांना मोकळा आणि सगळे कायदे लावून सगळे तडीपार करून टाकलेले आहे. आज कुठलाही गुंड रस्त्यावर फिरताना दिसत नाही. आमच्या माता भगिनी रात्री 10 आणि 11 वाजता सुद्धा आज या कृष्णानगर भागामध्ये, खेड भागामध्ये निवांत फिरू शकतात. 3 वर्षापूर्वीची अवस्था बघा, महागावमध्ये, माहुलीमध्ये, सोनगावमध्ये आणि एवढंच काय पण तासगावमध्ये सुद्धा शेतकरी रात्री पाणी पाजायच्या निमित्तानं जायचे आणि ते पाणी पाजायच्या निमित्तानं जायचे नाही तर ते जायचे स्वतःच्या मोटरीची राखण करायला जायचे. एका शेतकऱ्याची सुद्धा मोटार या आमदाराच्या वर हस्तानं या ठिकाणी राहत नव्हती. इतकी दयनीय परिस्थिती या खेड विभागाची होती. पण भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं, आमचे नेते चंद्रकांतदादा पाटील असतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, त्यांनी आदेश दिला गुंडमुक्त महाराष्ट्र करायचे.
या खेडमध्ये अत्यंत हुशार बुद्धिजीवी जनता राहते. त्या खेडच्या 17,000 लोकांचा सरपंच अंगठा छाप असतो आणि त्याच्याकडे एखादं जर पत्र दिलं तर तो सांगतो मी वाचून बघून त्याच्यावर सही करतो. वाचायला येत नाही तर सही करायचा प्रश्नच येत नाही. पोराकडे दट्टा दिल्याशिवाय कुठला प्लॅन पास होत नाही. चुकीच्या पद्धतीचं राजकारण या ठिकाणी आमदारांनी केलं.
काय झालं? देशातलं विभाजन कसं होणार? मग डॉलर कशी उडवली जाऊ शकते? आपण गाणं किती चांगलं म्हणू शकतो? अहो, आपण खासदारकीचे उमेदवार आहोत. आपण 10 वर्ष खासदारकी भोगलेली आहे. या 10 वर्षाच्या खासदारकीमध्ये आपण काय कामं केली? किती गावांना मदत केली? किती गावातल्या असणाऱ्या दुष्काळांना आपण मदत केली? भूमाता देवीचा मगाशी उल्लेख झाला, त्या भूमाता देवीच्या माध्यमातून आपण काय केलं हे तुम्ही बोललं पाहिजे. 17,000 काहीतरी 17,226 कोटीचा काल टीव्ही मध्ये मी पाहिलं की 17,226 कोटीचा आपण विद्यमान खासदारांनी सांगितलं की माझ्या माध्यमातून 17,226 कोटी या जिल्ह्यासाठी आले. अहो साहेब, तुमचा विकास निधी 5 वर्षासाठी 30 कोटी आहे. आपण किती वापरला जरा सांगू शकाल का? उद्याच्या पेपरमध्ये जाहिरातीमध्ये तुम्ही त्याचं उत्तर दिलं तर मला फार बरं की ज्या माणसाला ज्या खासदाराला, ज्या लोकप्रतिनिधीला स्वतःचा विकास निधी जो वर्षाचा 5 कोटी असतो तो जर वर्षाचा 5 वर्षाचा 30 कोटी वापरता येत नसेल तर तो 1700 कोटी रुपये कसं काय जिल्ह्यामध्ये आणू शकतो? हा माझा त्या ठिकाणी प्रश्न. सरकार कुणाचं आहे? सरकार कुणाचं आहे? सरकार मोदी साहेबांचं. सरकार कुणाचं आहे? तर भारतीय जनता पक्षाचं आहे. राज्यामध्ये सरकार कुणाचं आहे? तर शिवसेना उद्धवजी ठाकरे साहेबांचं आहे. राज्यामध्ये सरकार कुणाचं आहे? तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं आहे. मग तुम्हाला कसं काय निधी मिळाला? आश्चर्य वाटतं मला पण. मी पण काल धक्काच बसला आणि मी असं ठरवलं शिंदे साहेब की 17,000 करोडला जर आपण 7 तालुक्यामध्ये जर विभागले असते तर कमीत कमी 400-400 कोटी तरी आले असते ना. 400-400 कोटी तरी आले असते. सोडून द्या 400 कोटी, 100 कोटीची वार्ता करू, 100 कोटी तरी आले असते. मग 100 कोटी मधून तुम्ही तालुक्याचा विकास करू शकला नाही का? तुम्ही आमच्या आजही गाव खेड्यामधील असणाऱ्या आमच्या ग्रामीण भागामध्ये तुम्ही पोहोचू शकला नाही. तुम्ही आजही काय काय दुर्गम भागामध्ये तुमची स्वारी गेलेली नाही. तुम्ही आजही तालुक्यामध्ये 10-10 वर्ष जी लोक मतदान करतात, जी तुमच्या असणाऱ्या चिन्हावरती बटन दाबतात, तुम्ही त्यांना भेट देऊ शकला नाही. तुम्ही विसरला, तुम्ही विसरला. जे काम केलं ते काम पंतप्रधान मोदी साहेबांनी केलं, जे काम केलं ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि युतीमध्ये शिवसेना असणाऱ्या उद्धवजी ठाकरे साहेबांच्या माध्यमातून सातारा जिल्ह्याने केलं आहे. त्यामध्ये स्वतःचा स्टँड मारायची काही गरज नाही, हे जाहीरपणे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आज लोकप्रतिनिधींनी सातारा MIDCचा खेळ खंडोबा त्या ठिकाणी केला. आज जास्त लांबची गोष्ट आहे, सोना अलायन्सची कंपनी गेले वर्षभर झालं सोना अलायन्सच्या कंपनीमध्ये मॅनेजरला मारलं, त्या सर्किट हाऊसमध्ये भांडणं झाली, पत्रकार बोलतात मला, म्हणजे पुरावे आहेत, मी खोटं नाही म्हणत, पोलीस स्टेशनला दाखल आहे. विश्वास नांगरे पाटील साहेब त्या ठिकाणी घरपकड त्या ठिकाणी करत होते. काही खासदारांचे सहकारी कोल्हापूरच्या जेलमध्ये त्या ठिकाणी अटक होते. पेपरची बातमी आहे, मी अजून खरं म्हणजे माहिती कायद्याच्या अधिकाऱ्याखाली अजून माहिती काढली नाही, कुठे गेली ती माणसं. आज तुम्ही तुमच्या भाषणामध्ये देशाच्या पंतप्रधानावरती टीका करता, मुख्यमंत्र्यावरती टीका करता. काही दिवसापूर्वी गडकरी साहेबांच्या बरोबर तुम्ही एका कार्यक्रमाला मुख्यमंत्र्यांच्या बाजूला बसला होता, त्यावेळेला तुम्ही कौतुक करत होता, विसरलात का? पाटण सारख्या सभामध्ये मुख्यमंत्र्यांच्या बाजूला बसला होता, आपले शंभूराज देसाईंनी स्वतःच्या आजोबांच्या नावावरती एक स्मारक त्या ठिकाणी बांधलं होतं, त्यावेळेला तुम्ही मुख्यमंत्र्यांचं कौतुक करत होता, विसरलात का? हे कुठेतरी आपण विचारणं गरजेचं आहे. ज्या व्यक्तीला स्वतःच्या मतदारसंघामध्ये फिरायला वेळ नाहीये, साताऱ्याच्या वाड्यावरून निघायचं, साताऱ्याच्या गल्लीबोळामध्ये फिरायचं, मग कुठेतरी कराडमध्ये जायचं, ते राजेंद्र यादव सारख्या असणाऱ्या महापुरुषाला भेटायचं आणि परत ती गाडी सातारमध्ये यायची आणि थांबवायची, हीच तुमचा मतदारसंघ. आज लोकांमध्ये एक परिवर्तनाची लाट या ठिकाणी आली, लोकांना काहीतरी वेगळं बघ. आज लोकांना पाहिजे मेडिकल कॉलेज, सातारमध्ये शासकीय मेडिकल कॉलेज पाहिजे, जे त्यांच्या कालखंडामध्ये झालं नाही, परंतु गिरीश महाजन साहेबांनी वैयक्तिक या ठिकाणी ती जमीन उपलब्ध करून दिली. पुढच्या येणाऱ्या काही दिवसामध्ये राज्याचे मुख्यमंत्री त्या ठिकाणी येतील आणि त्याचा नारळ फोडतील आणि आमची मुलं आमच्या कॉलेजमध्ये प्रवेश करतील. त्यावेळेला या नगरीचे खासदार म्हणून वावरता, त्यावेळेला छत्रपती शिवरायांचे 5 किल्ले या जिल्ह्यामध्ये आहेत. या 5 किल्ल्यांची परिस्थिती काय हो? या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये टोल चालतो, टोलच्या मागचा झोल आहे, हा मनसेचा शब्द आहे, टोल के अंदर झोल आहे. हा झोल कोण बाहेर काढणार हो? सांगा मला. सातारच्या असणाऱ्या वाईच्या माणसाला कलेक्टर ऑफिसमध्ये जायचं असेल तरी टोल भरावा लागतो. कराडमधून जर कलेक्टरला ऑफिसला जायचं असेल तरी टोल भरावं लागतं. का सातारकरांसाठी टोल मुक्त होऊ शकत नाही का हो? करणार. मी आदरणीय चंद्रकांत दादांच्या नेतृत्वाखाली कॉलेजमध्ये ज्या वेळेला एखादी मुलगी प्रश्न विचारते त्या मुलीच्या प्रश्नावरती इथे पण आमच्या मुली भगिनी उभे आहेत, बसलेले आहेत, एखाद्या सर आई भगिनी बसलेले आहेत, जे प्रश्न विचारलं तो प्रश्न उत्तर ऐकल्यानंतर मला धक्का वाटला आणि मला वाईट वाटलं. मला आठवतं की छत्रपती शिवरायांनी एकदा कोणीतरी पाटील यांनी एका बाईवरती अत्याचार केला होता. त्या असणाऱ्या पाटलांच्या वरती छत्रपती शिवरायांनी त्याचे हात कलम केले होते, त्याचे डोळे फोडले होते, ही परिस्थिती निर्माण झाली होती. परंतु त्या दिवशी काय सल्ला देण्यात आला आपण तो बघितलेलाच आहे, मला परत बोलायची गरज नाही. पण दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी बिचाऱ्या त्या मुली घाबरल्या आणि त्यांनी ते स्पष्टीकरण दिलं. म्हणजे तुमच्या मनामध्ये जे होतं, तुम्ही लोकप्रतिनिधी आहात. अरे आपल्या घरी एखादी बहीण आली, आपल्या घरी एखादी स्त्री जर मदत मागायला आली तर आपण काय शब्द वापरले पाहिजे हे मला सांगायची गरज नाही. जर त्या जागेवरती मी असतो तर त्या माझ्या बहिणीला म्हटलं असतं, बहिणी तू त्या ठिकाणी थोबाडीत मार, बाकीचं काम मी त्या ठिकाणी करतो. पहिला तू थोबाडीत मार. जो मुलगा किंवा जो माणूस तुझ्याशी वाईट नजरेने बघत असेल त्याला थोबाडीत मार, राहिलेलं काम मी त्या ठिकाणी बघेल, माझे मावळे मी त्या ठिकाणी पाठवेल, पण तुझ्या केसाला धक्का लागणार नाही. हे मी त्या वेळेला तिथे बसलो असतो तर हे उत्तर त्या ठिकाणी दिलं असतं. आणि स्वाभाविकपणे हेच उत्तर त्या मुलीलाही अभिप्रेत होतं, परंतु तसं झालं नाही. असू दे, थोडासा तो विषय अलीकडे सोडतो, कारण बिचाऱ्या माझी भगिनी घाबरली, ती घाबरली आणि दुसऱ्या दिवशी तिने फेसबुकवरती एक वेगळी स्टेटमेंट त्या ठिकाणी दिली. असो.